आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शेतकऱ्यांच्या शेतजमीन, बांध आणि रस्त्यांवरील वादांवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी राज्यव्यापी शेतजमीन मोजणी मोहीम राबवणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिली. विधानपरिषदेत आमदार शिवाजीराव गर्जे यांनी शेतकऱ्यांच्या शेतजमीन, बांध आणि रस्त्यांवरील वादांबाबत लक्षवेधी मांडली. आमदार गर्जे यांनी म्हटलं की राज्यात शेतकऱ्यांमधील बांध आणि शेतांमधील बांध आणि रस्त्यांवरील वादांमुळे कायमस्वरूपी वैमनस्य, कोर्ट कचेरी आणि गुन्ह्यांचं प्रमाण वाढलं आहे. सातबारा उतार्यावरील नोंदी आणि प्रत्यक्ष जमीन क्षेत्रातील तफावतीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती खुंटते आहे. त्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांच्या जमिनीची मोजणी करून कायमस्वरूपी खुणा आणि हद्द निश्चित करण्याची राज्यव्यापी मोहीम राबवण्याची मागणी केली. बेकायदेशीर बेटिंग ॲप्लिकेशन्सना प्रोत्साहन दिल्याबद्दल ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं 29 जणांविरोधात मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल केलाय. आरोपींमध्ये अभिनेता विजय देवरकोंडा, राणा डग्गुबट्टी, प्रकाश राज, निधी अग्रवाल आणि प्रणिता सुभाष यांच्यासह इतर व्यक्ती आणि यूट्यूबर्सचा समावेश आहे. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात दाखल झालेल्या 5 FIRच्या आधारावर मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्यांची चौकशी सुरू आहे. राज्यात अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर NDPS कायद्यासोबतच मकोका अंतर्गत कारवाई करण्यासंदर्भातलं विधेयक विधानसभेनं काल एकमतानं मंजूर केलं. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी याबाबतचा महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा अधिनियम 2025 सभागृहात मांडला. त्यावर विस्तृत चर्चा झाली. या चर्चेला उत्तर देताना कदम यांनी व्यावसायिक पातळीवर अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर मकोका लावण्याची तरतूद या अधिनियमात असून यामुळे अंमली पदार्थांची साखळी तोडण्यात मोठी मदत होईल अशी ग्वाही दिली. शहापूर इथं एका शाळेत मुख्याध्यापकांनी मासिक पाळी आलेल्या मुलींची चुकीच्या पद्धतीनं तपासणी केल्याप्रकरणी कडक कारवाई करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी आज विधानसभेत ही माहिती दिली. काँग्रेस आमदार नाना पटोले यांनी आज विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला. हे प्रकरण अतिशय गंभीर असून शासनाने याची दखल घ्यावी असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. मागणी नसलेल्या शक्तीपीठ महामार्गाला 20,000 कोटी रुपये कसे दिले असा सवाल बच्चू कडू यांनी केला आहे. यवतमाळ जिल्ह्यात त्यांची सातबारा कोरा पदयात्रा सुरू असून मनसेने त्याला पाठिंबा जाहीर केलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर राज ठाकरे सोबत आल्याने कर्जमाफीला वेगळी दिशा मिळेल, सरकारला आता नमावं लागेल असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.